विद्यार्थी मित्रांनो,
नमस्कार.
मागील पाठात आपण मानवी अस्थि संस्था शिकलो होतो. आज आपण आरोग्य आणि रोग शिकणार आहोत. तुम्हाला काय दिसतंय बघा, या फुलाच्या झाडांमध्ये काय दिसतंय सांगा. या झाडामध्ये काय दिसतंय?
हे ते वाळलंय.
वाळलेलं झाड.
वाळलेलं आहे.
हा.
छान. हे झाड कसं दिसतंय तुम्हाला?
फ्रेश दिसतंय.
फ्रेश, तंदुरुस्त दिसतंय.
ताजा तवाना दिसतंय ना?
ताजं तवाना.
हा.
हा. या झाडामध्ये काय दिसतंय?
त्याचे पान वेगळे झाले, काळे पडले.
हा, याचं पण हे पान आहे ना एक, याला पण रोग लागला आहे.
हम्म. हा, रोग.
म्हणजे आपण बघतो की हे काय आहे, झाड आहे. हा, म्हणजे झाडांमध्ये पण रोग असतात.
हा.
म्हणजे हा कधी कधी कसं होते, फक्त काही पानावरच, काही झाडाच्या भागावरच रोग चढते आणि कधी कधी कसं होते, पूर्ण झाडच रोगाने मरते. तर आज आपण काय करू, मानवी शरीरातील रोग आणि आरोग्य याचा अभ्यास करूया.
हो.
मग आरोग्याची व्याख्या काय आहे बघा. आरोग्य म्हणजे काय? केवळ रोगाची अनुपस्थिती नव्हे, तर शारीरिक, मानसिक आणि सामाजिक दृष्ट्या संपूर्ण कल्याणाची स्थिती होय. म्हणजे आरोग्य म्हणजे काय, की फक्त आपल्याला रोग नाही आहे म्हणजे आपण आरोग्य आहोत असं नाही. आणि जेव्हा आपण मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या चांगले असलो तर त्याला आपण आरोग्य म्हणूया, एक चांगलं आरोग्य आहे. मग आरोग्याचे महत्त्व काय आहे बघा. आरोग्याचे महत्त्व काय आहे? निरोगी जीवन हे आनंदी जीवनाचे मूलभूत घटक आहे. चांगले आरोग्य म्हणजे उत्तम जीवनमान. म्हणजे आपले आरोग्य चांगले असले तर आपण चांगले असतो. आपण एखाद्या दिवशी आपल्याला काही झालं तर थोडं डोकं जरी दुखलं तरी आपलं आरोग्य चांगलं वाटते का आपल्याला?
नाही.
नाही.
आपल्या दैनंदिन जीवनातली कामं आपल्याला चांगली करू वाटतात का?
नाही.
नाही.
म्हणजे आपलं आरोग्य जर चांगलं असेल तर आपण चांगलं राहू शकतो, चांगलं बोलू शकतो किंवा चांगले कामं करू शकतो. एकदा जर आपलं आरोग्य बिघडलं तर आपला संपूर्ण म्हणजे दिवस असं व्यर्थ गेल्यासारखं वाटते ना. हा, मग आरोग्याचे महत्त्व काय आहे बघा. दैनंदिन कार्यक्षमता वाढवते. म्हणजे आता सांगितल्याप्रमाणे आपण जे दिवसभरात कामं करणार असतो ना, तर एक आपण निरोगी राहिलो तर आपण चांगले कामं करू शकतो. आयुष्याची गुणवत्ता सुधारते. म्हणजे आपण निरोगी राहिलो, रोगी माणूस जास्त दिवस जगणार का? नाही ना.
नाही.
मग आयुष्य जर आपलं आरोग्य चांगलं राहिलं तर आपण जास्त काळ टिकू शकतो ना, जगू शकतो छान. मग आयुष्याची गुणवत्ता सुधारते. रोगप्रतिकारक शक्ती खूप मजबूत करते. म्हणजे आपण जर निरोगी आहोत तर आपली रोग प्रतिकारक शक्ती कशी असते? चांगली असते, व्यवस्थित चालते, आपण छान राहतो, हसतो, खेळतो. आणि जर आपण निरोगी नाही राहिलो तर आपला कसा आपल्याला असं डोकं दुखल्यासारखं होते, हो ना?
हो.
आणि मानसिक शांती देते. म्हणजे आपल्या डोकं दुखत राहिला तर आपल्याला शांत वाटते का?
नाही.
कसं होते?
चिडचिड होते ना, हा आपण चिडचिड करतो, मग एकाचा राग दुसऱ्यावर काढणार, दुसऱ्याचा राग तिसऱ्यावर काढणार, हो का नाही?
चिडचिड होते.
म्हणजे आपण जर आरोग्य राहिलो तर आपण कसं राहतो, एकदम शांत आणि मस्त राहतो, हॅपी राहतो. मग आपल्या मानवी जीवनामध्ये रोग आहेत ना, होत राहतात. म्हणजे प्रत्येका आता आपल्या भारतामध्ये कितीतरी मधुमेहाचे रुग्ण आहेत आणि अजून काय BP, sugar, म्हणजे कॅन्सर, हे प्रमाण खूप वाढत चाललं ना. मग आता मग हे रोग आहेत तर मग हे कोणत्या कोणत्या प्रकारचे असतील आपण ते बघूया. रोगाचे दोन प्रकार आहेत, संसर्गजन्य रोग आणि असंसर्गजन्य रोग.
असं.
संसर्गजन्य रोग म्हणजे काय बघा, संसर्गजन्य रोग म्हणजे काय होते की एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरणारे जे रोग असतात ना त्यांना आपण संसर्गजन्य रोग म्हणतो. म्हणजे ते कशा कशामुळे होते बघा, सूक्ष्मजीवामुळे होते, जलद प्रसार होतो त्याचा आणि प्रतिबंधक उपाय करणे त्याच्यावर आवश्यक आहे. संसर्गजन्य रोग म्हणजे काय की एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरतात. म्हणजे आपल्याला असं खोकला होते, आपण असं केलं की मग ते दुसऱ्यांना ट्रान्सफर होते ना, यालाच म्हणतात संसर्गजन्य. म्हणजे माझ्याकडून हा रोग याला म्हणजे झालं दुसऱ्या व्यक्तीला तर त्याला संसर्गजन्य रोग म्हणतात. आणि मग दुसरा प्रकार आहे असंसर्गजन्य रोग. असंसर्गजन्य रोग काय होतात, ते दीर्घकालीन रोग असतात, ते एकाकडून दुसऱ्याला होत नसतात, ते असंसर्गजन्य रोग असतात. आता समजा मला कॅन्सर झाला तर मग माझा कॅन्सर त्याला होणार का? नाही होणार. म्हणजे हा काय झाला, असंसर्गजन्य रोग झाला.
असं.
त्याची काय वैशिष्ट्य आहे बघा, जीवनशैलीशी संबंधित असतात ते असंसर्गजन्य रोग, अनुवांशिक घटक असतात. म्हणजे मला झाला म्हणून त्याला होणार नाही. जेव्हा जर मला जर मुलगा झाला आणि मला जर असेल तर तो रोग त्याला होणार, पण हा दुसरा व्यक्ती याला होणार नाही, ते असंसर्गजन्य रोग असते. त्याचा दीर्घकाळ उपचार घेणे आवश्यक असते. म्हणजे संसर्गजन्य रोग हे असं कमी कालावधीसाठी असतात, पण असंसर्गजन्य रोग हे दीर्घकालीन असतात. समजलं का तुम्हाला?
हो, समजलं मॅडम.
छान. मग संसर्गजन्य रोगाची उदाहरणे आणि आपण कारणे बघूया. पहिले आपण प्रसाराचे मार्ग बघूया की असंसर्गजन्य रोग कशा कशामुळे होतात. पहिला कशामुळे होतात? हवेमुळे होतात, हवेमुळे. दुसरा दूषित पाण्यामुळे होतात, तिसरा अन्नाद्वारे होतात, चौथा थेट संपर्क आल्यामुळे होतात आणि पाचवा कीटकामुळे होतात. म्हणजे हे काय आहेत? प्रसाराचे मार्ग आहेत. खोकला झाला मला, मी असं खोकला झाला, मी तोंडावर हात ठेवली नाही आणि अशीच खोकली असं खोकलली, मग ते हवेद्वारे दुसऱ्या व्यक्तीला जाणार आणि मग ते त्याला होणार. म्हणजे हे काय झालं? हवेमार्फत झालं.
संसर्गजन्य.
दूषित पाणी म्हणजे पावसाळ्याचे दिवस आहेत, आपण काय करतो पावसाळ्याच्या दिवसामध्ये ते पाणी साचून राहते, त्याच्यामध्ये जंतू तयार होतात आणि मग ते आपल्या शरीरात जातात आणि त्याच्यामुळे रोग होतात.
सांडपाणी.
म्हणजे ते दूषित पाणी राहते ना त्याच्यामुळे, किंवा कारखान्याचं पाणी वगैरे सोडले जाते माहिती आहे ना नदीमध्ये तुम्हाला, त्याच्यामुळे तर दूषित पाणी त्याच्यामुळे पण आपल्याला संसर्गजन्य रोग होतात.
हो, साखर कारखान्याचं पाणी.
अन्नाद्वारे कधी कधी आपण बाहेरचा खातो, मग ते पाव त्याच्यामध्ये काय असते, पॉयझन असते, जास्त तेलकट असतात, त्याच्यामुळे पण ते संसर्गजन्य.
बाहेरील फास्ट फूड. जास्त ऑइल असतं. हम्म.
थेट संपर्कामुळे काही काही रोग असे आहेत ते थेट संपर्कामुळे सुद्धा होतात. एका व्यक्तीच्या कॉन्टॅक्टमध्ये आपण जर आलो, आता मला खोकला झाला समजा आणि मी खोकलाला लागले तर दुसऱ्यांना होणार.
हम्म.
आणि कीटक, मग छोटे छोटे कीटकमध्ये काय येणार, मच्छर. मच्छर माहिती आहे ना तुम्हाला?
हो.
आता म्हणजे जर ते मच्छर आपल्याला चावला, ते कीटक आहे ना, मग त्याच्यामुळे पण होऊ शकते. हे प्रसाराचे काय आहेत, मार्ग आहे. मग संसर्गजन्य रोग कशा कशामुळे होते अजून बघूया. विषाणूजन्य रोग. मग विषाणूजन्य रोग कोणते कोणते आहेत बघा, सर्दी, खोकला, इन्फ्लुएन्झा, कोविड-19, पोलिओ यासारखे विषाणूमुळे होतात आणि ते अतिशय लहान सूक्ष्मजीव असतात. म्हणजे विचार करा, हे विषाणूमुळे होणारे रोग कोणते? सर्दी, खोकला, इन्फ्लुएन्झा, कोविड-19, पोलिओ हे विषाणूमुळे होतात.
सर्दी, खोकला, इन्फेक्शन.
छोटे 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 विषाणू असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला हे रोग होतात. मग दुसरा काय आहे, विषाणूजन्य रोग. विषाणूजन्य रोग मध्ये काय येतात? क्षयरोग येते, कॉलरा येते, टायफॉइड येते. हे जीवाणूमुळे होणारे रोग आहेत. योग्य उपचाराने ते बरे होऊ शकतात. म्हणजे क्षयरोग, कॉलरा हे काय आहे, जीवाणूजन्य रोग आहेत. ते जीवाणूमुळे आपल्याला होत असतात आणि ते उपचार केला तर तुरंत म्हणजे काही दिवसानंतर ते जातात, बरे होतात आपण. प्रोटोझोआ रोग. प्रोटोझोआमुळे कोणते कोणते होते? मलेरिया, MDTC यासारखे रोग एकपेशीय जीवामुळे होते बघा. आणि ते कशातून होते बघा, दूषित पाण्यामुळे होते. म्हणजे मलेरिया वगैरे नाही ना रोग आपल्याला होते ना मलेरिया, ते कशामुळे होतात?
हो, होतं.
प्रोटोझोआमुळे. म्हणजे ते दूषित पाण्यातून आपल्याला होतात. प्रोटोझोआ दूषित पाण्यामध्ये असतात. नंतर आहे बुरशीजन्य रोग. बुरशी रोग, बुरशीजन्य रोग. बुरशी म्हणजे माहिती आहे का तुम्हाला?
त्वचेला येणारे रोग म्हणजे आपल्या स्किनला काहीतरी एखादी
बुरशी रे, बुरशी, फंगाय म्हणतात बघा आपण त्याला इंग्लिशमध्ये.
फंगल.
ते कसं, तुम्ही पावाचा तुकडा बघितलाय का?
हो, पाहिलं मॅम.
त्याला जर आपण हवे म्हणजे बंद न ठेवता जर 2 दिवस हवेमध्ये ठेवले तर काय करणार त्याच्यावर?
बुरशी येणार मॅम.
हा, बुरशी येणार. त्या तशाच टाईप म्हणजे तसं ते कसं ते झालं अन्न पदार्थावर आलेला बुरशी, पण आपल्या शरीरावर सुद्धा बुरशीमुळे होणारे रोग आहेत. त्याच्यामध्ये त्वचा रोग, दाद यासारखे संक्रमणीय बुरशी होतात आणि ते ओलसर वातामुळे वाढतात. म्हणजे हे रोग आहेत ना, हे बुरशीजन्य रोग हे पावसाळ्यामुळे जास्त वाढतात. का? कारण की पावसाळ्यामध्ये आपण पाण्याच्या संपर्कामध्ये जास्त असतो आणि आपण ते ओला म्हणजे सतत ओलावा असते, आपल्या घरात ओलावा, आपल्या आपणही कितीतरी वेळा भिजतो आणि इकडे तिकडे ते ओलावामुळे ते बुरशीजन्य रोग होत असतात.
जास्त येतो.
हा बघितला का चित्र? कशाचं आहे?
डास.
हा, डासाचा आहे. आणि डासामुळे कोणता रोग होते म्हटलं होतं आता आपण? मच्छर चावल्यामुळे कोणता रोग? डेंग्यू.
डेंग्यू.
डेंग्यू माहित आहे ना?
हम्म.
मच्छर चावल्यामुळे. हे काय आहे? संसर्गजन्य रोग आहे. आता आपण असंसर्गजन्य रोग बघूया आणि त्यांची उदाहरणे आणि कारणे बघूया. असंसर्गजन्य रोगमध्ये काय काय येतात बघा, हृदयरोग आणि उच्च रक्तदाब. त्याच्यामध्ये कशामुळे होते ते हृदयरोग आणि उच्च रक्तदाब बघा, अनियमित जीवनशैली, चुकीचे आहार, ताण यामुळे हृदयावर ताण येतो. व्यायामाचा अभाव हे प्रमुख कारण आहे. म्हणजे हृदयरोग कशामुळे येते? आपण जास्त ताण घेतल्यामुळे येते. आणि आता कशी जीवनशैली बदलत चालली आहे, फास्ट फूड म्हणजे जंक फूड, फास्ट फूड लोक खायला लागले आणि जास्त स्ट्रेस, संपर्क पण तुटला एकामेकाचा. आता ते बोलत नाही का, मनातल्या मनात साठून राहते आणि मग ते त्यांना ताणतणाव निर्माण होते त्यांच्या मनात आणि आता व्यायामाकडे लक्ष देत नाही, मोबाईलमध्ये जास्त हे असतात, त्यामुळे ते कशामुळे होते? हृदयरोग आणि रक्तदाब हे रोग होतात अशा कारणामुळे. मग काय आहे? मधुमेह. रक्तातील साखरेचे प्रमाण वाढले की हा गंभीर रोग होतो आणि अनुवांशिक घटक आणि जीवनशैलीचा याचा परिणाम होतो. म्हणजे रक्तामध्ये जर एक साखरेचा प्रमाण वाढला तर मधुमेह हा रोग होतो. त्याला आपण काय म्हणतो? डायबेटीस. नंतर आहे तिसरा कर्करोग. कर्करोग म्हणजे जर अनियंत्रित पेशींची वाढ म्हणजे काय म्हणतात त्याला? कर्करोग म्हणतात. आपल्या शरीरामध्ये जर पेशीची वाढावर नियंत्रण राहिला नाही, पेशी अनलिमिटेड वाढत राहतात वाढत राहतात, त्याला काय म्हणतात आपण? कर्करोग म्हणतात. आणि ते कर्करोग कशामुळे होते? तंबाखूमुळे होते, प्रदूषणमुळे होते किंवा अनुवांशिक कारण सुद्धा त्याला असू शकते. चौथा काय आहे? श्वसनाचे रोग आणि दमा. हे श्वसनाचे रोग आणि दमा कशामुळे होते? दूषित हवा, धूम्रपान, एलर्जी यामुळे श्वसन मार्गावर परिणाम होतो. आणि हा दमा हा रोग कसा आहे? दीर्घकालीन रोग आहे. म्हणजे प्रदूषण वाढलं आहे, गाड्यांचे प्रमाण वाढले, प्रदूषण वाढला, काय होत आहे, ते आपल्या श्वसनाद्वारे नाकातून प्रवेश करून ते धूळ आपल्या कुठं जाते, श्वसन संस्थेमध्ये जात आहे. त्यामुळे हे श्वसनाचे रोग आणि हे दमा आपल्याला होत आहे. हे काय आहेत? असंसर्गजन्य रोगाची उदाहरणे आणि कारणे बघितली आपण. मग आता आपल्याला अशा प्रकारचे रोग होतात मानवाला. मग आपल्याला काय करणे आवश्यक आहे की आपली रोग प्रतिकारक शक्ती वाढवायची गरज आहे. आपल्याला काय करावं लागेल? आपली रोग प्रतिकारक शक्ती वाढवावी लागेल. त्याच्यासाठी आपण काय करू शकतो बघा. आपल्याला म्हणजे जेव्हा आपल्याला एखादा रोग होणार, आपली रोग प्रतिकारक शक्ती चांगली असेल तर आपण त्या रोगापासून लवकर मुक्ती मिळू शकते. त्याच्यामुळे आपल्याला रोग प्रतिकारक शक्ती वाढवायची आहे. मग रोग प्रतिकारक शक्ती ही आपल्या शरीराची नैसर्गिक संरक्षण यंत्रणा आहे, जी रोगजनकाविरुद्ध लढते आणि आपल्याला निरोगी ठेवते. मग आपण ओळख म्हणजे रोग प्रतिकारक शक्तीची ओळख आपल्याला पाहिजे. त्याच्यासाठी आपण तिच्यावर प्रतिक्रिया, मग त्याच्यावर आक्रमण कसं होतात ते बघायचं. रोग प्रतिकारक शक्तीचे प्रकार आहेत, म्हणजे जन्मजात प्रतिकारक शक्ती असते ती नैसर्गिक आपल्याला मिळते आणि दुसरी असते अर्जित प्रतिकारक शक्ती जी आपल्याला अनुभवातून मिळते. मग आपल्याला ते रोग प्रतिकारक शक्ती मजबूत करायची आहे तर मग आपण काय उपाय करू शकतो? आपल्याला पौष्टिक आहार घेणे आवश्यक आहे. फास्ट फूड, जंक फूडपासून लांब राहायचं. ते खायचं फास्ट फूड, जंक फूड, पण ते म्हणजे त्याला लिमिटेशन असायला पाहिजे की रोज रोज खायला नको, आठवड्यातून किंवा 15 दिवसातून आपण खाल्ले तर चालेल, पण त्याला लिमिटेशन्स ठेवायला शिका, म्हणजे पौष्टिक आहार खायला शिका. मग पुरेशी झोप. आता मोबाईलमुळे लोकांना झोप येत आहे का?
नाही येत मॅम.
रात्री 2, 3, 4, म्हणजे त्यांना जेव्हापर्यंत मोबाईल बघून ते थकणार नाही तोपर्यंत त्यांनी झोप घेणार नाही. त्या आणि आपल्याला झोप घ्यायची आहे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवायची आहे. नियमित व्यायाम करणे. तुम्ही व्यायाम करता का?
हो मॅडम.
हा, म्हणजे आपल्याला रोगप्रतिकारक शक्ती वाढवायची असेल तर व्यायाम करणे सुद्धा आवश्यक आहे. तणाव कमी करणे, तणाव कमी करणे, तणाव कमी करणे म्हणजे आपण या तणाव म्हणजे आपल्याला आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवायची आहे तर आपल्याला तणाव कमी पाहिजे. मग आपण तणाव कमी करण्यासाठी काय करू शकतो? आपल्याला लोकांशी संवाद, आपण मोबाईलला पासून लांब राहतो, सोशल मीडियापासून लांब राहतो आणि आपण माणसांसोबत जास्त वेळ घालवायचा, यंत्रांसोबत नाही.
नाही.
मग योग्य पोषणाचे आपल्या आरोग्यावर काय परिणाम होतात? मग पोषणामध्ये कशाचा समावेश असते? प्रथिने. प्रथिनांचं काम काय असते? शरीराची वाढ आणि दुरुस्ती करतात आणि स्नायू मजबूत करतात. म्हणजे प्रथिने शरीराची वाढ करतात आणि आपल्या शरीराला म्हणजे आपल्या शरीरासाठी प्रथिने खूप आवश्यक आहे. कार्बोदके. कार्बोदकाचं आपल्या शरीरासाठी काय काम आहे? ऊर्जेचे स्रोत आहे, दैनंदिन क्रियांसाठी शक्ती देतात. कार्बोदकाला काय करतात? आपल्याला एनर्जी देतात. जे आपण काम करतो ना त्याच्यासाठी आपल्याला आवश्यक काय असते?
एनर्जी असते, ते एनर्जी देण्याचे काम हे कार्बोदके करतात. चरबी, आवश्यक चरबी शरीरासाठी गरजेची आहे, ऊर्जा साठवतात. म्हणजे आपल्या शरीरामध्ये चरबीची सुद्धा आवश्यकता आहे. ते कशासाठी? तर ते आपल्या शरीरामध्ये ऊर्जा साठवून ठेवतात. आणि ते ऊर्जा आपण कशासाठी यूज करतो की आपण दिवसात जे काम करतो त्याला जी लागणारी ऊर्जा आहे ते आपल्याला आवश्यक आहे. आणि जीवनसत्वे शरीराचे नियमन करतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. म्हणजे बघा, पोषणाचे आरोग्यावर काय परिणाम आहेत आणि कोणते कोणते पोषण आहेत? प्रथिने आहेत, कार्बोदके आहेत, चरबी आहे आणि जीवनसत्वे आहेत.
जीवनसत्व.
मग आहे खनिजे. काय करतात खनिजे? हाडे मजबूत करतात आणि शरीराचे कार्य सुरळीत ठेवतात. आणि पाणी, सर्वात महत्त्वाचं पाणी असते, शरीरातील सर्व प्रक्रियांसाठी आवश्यक, निर्जलीकरण टाळते.
धर ना दादा.
म्हणजे आपल्या शरीरात पाण्याची किती आवश्यकता आहे? दिवसातून किती लिटर पाणी पिणे आवश्यक आहे? 2 ते 3 लिटर पाणी पिणे प्रत्येकासाठी आवश्यक आहे. मग आपल्याला रोग होऊ नये म्हणून आपण काय काय करू शकतो? व्यायाम करू शकतो आणि शारीरिक स्वच्छतेला आपण महत्त्व देऊ शकतो. मग व्यायामाचे काय फायदे आहेत बघा. शारीरिक बळ वाढवते, म्हणजे नियमित व्यायाम स्नायू मजबूत करतो आणि हाडांची घनता वाढवतो. म्हणजे आपल्याला व्यायामाचे हे फायदे आहेत. शारीरिक बळ वाढवतो, हृदय निरोगी ठेवतो, मानसिक आरोग्य सुधारतो, वजन नियंत्रित ठेवतो. ही काय आहे तर व्यायामाचे फायदे आहेत. हे निरोगी जीवनाचे सूत्र आहे. म्हणजे निरोगी जीवनाचे सूत्र कोणते कोणते आहेत बघा. पौष्टिक आहार, नियमित व्यायाम, स्वच्छता पाळणे आणि नियमित तपासणी करणे. नियमित तपासणी का करणे आवश्यक आहे की नियमित तपासणी जेव्हा आपण करणार तेव्हा आपल्याला समजणार की आपल्याला कोणता रोग तर नाही. मग आपण रोग असेल तर आपण वेळेवरच उपचार करू शकतो, मग नाही आपल्याला नंतर खूप दिवसानंतर माहिती होणार की अरे मला रोग आहे आणि माझा रोग अनियंत्रित आहे, आता मला मी काहीच करू शकत नाही, काय फायदा आहे का? त्याच्यामुळे आपल्याला रोग आहे का, मी मग असेल तर मी त्याच्यासाठी काय करू शकते? हे बघा, आरोग्य हे खरे संपत्ती आहे, सोने चांदी नाही. आपण कसं काय तर सोने चांदीला जास्त महत्त्व देतो ना, काय करणार जर आपण निरोगी राहणार तर. म्हणून आपल्या आरोग्याला ना जपा, ही आपली खरी संपत्ती आहे, सोने चांदी नाही. मी तुम्हाला काही चित्र दाखवते ते बघा.
आणि मला सांगा, हे कशाची लक्षणे आहेत? हे कशाची लक्षणे आहेत?
डोकेदुखी.
डोकेदुखी, छान. हे?
पॅरेलाइज.
पॅरालिसिस, छान. हे कोणत्या रोग प्रकारचा रोग आहे?
कांजणे.
कांजण्या, छान. हे कशाची लक्षणं आहेत?
खोकला.
खोकला, अगदी बरोबर. आणि हे?
ताप.
ताप, खूप छान. तुम्हाला समजलं का रे रोग आणि आरोग्य याचे, म्हणजे आरोग्याचे एक म्हणजे संतुलित आहार, हे सगळे म्हणजे तुम्हाला मी सांगितलेलं समजलं का?
हो मॅडम, समजलं.
छान. बंद कर.